शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 11/5/2025चा व्हिडिओ आपण केशर आंबा आता हे लोडिंग करण्यासाठी आपण सिलेक्शन करून बाहेर काढलेला आहे. रोपाची किंमत 7000 रुपये एका झाडाची किंमत आहे. बघू शकतोय आपण केशर आंबा जर म्हटलं तर याचं खोडाची साईज जर म्हटलं, आनंदा जरा खोडाची साईज दाखवा, दोन्ही हात लावा म्हणजे लक्षात येईल.
हॅलो, अरे ते काळं टी शर्टवाला पोरगा आहे बघ, काळं टी शर्टवाला.
सरासरी 12 इंचाचं खोड आहे, बघू शकतोय. आणि उंची आहे ती 15 फूट आहे. अशा प्रकारचे हे झाड जे आहे हे 150 किलोच्या बॅगमध्ये आहे. रोपाचं खोड बघू शकतोय. 7000 रुपयाला एक झाड. आता ही झाडं जे आपण सेल आउट केलेले आहे, विकलेले आहेत, तयार आंब्याचं झाड, त्यासाठी ही झाडं बाजूला काढून अशा प्रकारे आपण विक्रीसाठी 7000 रुपयाने एक झाड. हे शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जातात, त्यांच्यासाठी तयार फळझाडे बघू शकतो आपण. अशा प्रकारचं केशर आंबा, झाडाला आंबे आलेले आहेत आणि किंमत आहे तिची 7000 रुपये, 150 किलोची बॅग. साधारण खोडाची साईज मोठी आणि आंबे आलेली झाडं, जवळजवळ उंची 15 ते 20 फूट आणि झाडाची किंमत 7000 रुपये. बरेच शेतकरी बंधू व्हिडिओ पाहतात आणि रोपाची किंमत विचारतात, तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळी ते मेसेजवरती सांगण्यापेक्षा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. 150 किलोच्या बॅगमधील 15 फुटाचं झाड हे रोप जे आहे हे आपल्याला 7000 रुपयाला इथं नर्सरीमध्ये जाग्यावरती मिळतं. 150 किलोची बॅग बघू शकतो. आता 15 फूट उंची कशी, आनंदा जरा रोपाजवळ बरं पूर्ण विस्तार असलेलं आंबे आलेलं केशर आंबा. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही लोडिंग करण्यासाठी या गाडीमध्ये केशर आंबा लोडिंग होणार आहे आपला, बघू शकतोय. आता बाकीचं मटेरियल भरायचं चालू आहे. खोडाला भरपूर साईज असलेली झाडं आहेत. अशाच प्रकारचं चिंच, आंबा, पेरू, लिंबू ही सर्व रोपं मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 150 किलोच्या बॅगमध्ये 15 फुटाचं झाड, टोटल हे झाड आहे 7 वर्षाचं. याचबरोबर आपल्याकडे जांभळ असेल, आंबा, बुटकी लोटन नारळ, ग्रीन डॉर्फ म्हणून येतो, मलेशियन येतो, orange dwarf, yellow dwarf, DT, TD अशी सर्व तयार फळझाडे. त्याचबरोबर चिंच असेल, जांभळ, फणस अशी.